शेतकरी कर्जमुक्तीच्या मुख्य मागणीसह इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी Nagpur मध्ये उद्या शेतकऱ्यांचे प्रहार संघटनेसह महाएल्गार आंदोलन होणार आहे. सरकारकडून होणाऱ्या दुर्लक्षाविरोधात बच्चू कडू यांनी आर पारचा लढा उभारण्याचा निर्धार केलेला आहे. बच्चू कडू हजारो ट्रॅक्टर घेऊन Nagpur च्या दिशेने कूच करणार आहेत. राज्यामधील अनेक मेंढपाळ बांधव दोन दिवसांपूर्वीच Nagpur च्या दिशेने निघालेत. महाएल्गार आंदोलनाची तयारी म्हणून चिवडा सुद्धा तयार करण्यात आलेला आहे आणि विदर्भातील अनेक गावांमधून हा चिवडा तयार करण्यात येतोय. तसंच ट्रॅक्टरने अनेक शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. बातमी पाहतोय Nagpur मधून.
ट्रॅक्टर Nagpur च्या दिशेने आज रवाना होणार. आम्ही सुद्धा स्वतः मी सुद्धा ट्रॅक्टर चालवत Nagpur पर्यंत जाणार. उद्याचं मुक्काम वर्धेला आहे. शेतकऱ्यांचे मला मॅसेज येतं का बच्चू भाऊ आता आरपार होऊ द्या, काही झालं तर मागं हटायचं नाही. आम्ही शिदोऱ्या घेऊन येतो आहे, आमची आमची जेवणाची व्यवस्था आम्ही करतो आहे, त्याच्यानं आत्ता माघार घ्यायची नाही. अशा प्रकारचा प्रतिसाद शेतकऱ्यांकडून स्वतः आहे, मजुरांकडून आहे. दिव्यांग मेंढपाळ बांधवसुद्धा आत्ता मेंढ्या घेऊन निघत आहे आणि म्हणजे मला वाटतं प्रचंड ताकदीचं आंदोलन होईल.
मला वाटतं की उद्या साडेदहा वाजता जी बैठक आहे, मुख्यमंत्री महोदयांनी बैठक लावली आहे, ती बैठक मला वाटतं फ्रुटफुल होईल आणि जर मागण्याच मंजूर झाल्या तर मोर्चाची गरज पडणार नाही.
शेतकरी कर्जमाफी होणार, शंभर टक्के होणार, पण आज राज्याची ती आर्थिक स्थिती नसल्यामुळे मला असं वाटतं की वर्षा दीड वर्षात निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. आणि जाहीरनामा हा पाच वर्षाकरता असतो, पाच वर्षात ते सगळे जाहीरनाम्यातले कामं करत असतात. आज एक वर्ष सुद्धा सरकारला झालेलं नाही.